बघा, रीतसर गाड्या पण रीतसर सुटल्या, रीतसर गाड्या पण आल्या, प्रत्येकी टोकन दिल्यामार्फत गाड्या गेल्या पायथ्यावर. अशाच आजचा जो मैदान सुंदर झाला, असाच मैदान प्रत्येक ठिकाणी असंच व्हायला पाहिजे.
आजचं नियोजन एकदम चांगलं आहे. त्यांनी इथूनच डायरेक्ट टोकन सिस्टम चालू केलेली आहे. इथून दोन्ही गाड्या जाताना त्यांना टोकन देतात आणि तिथे जसे लाईन ही दोन्ही जोड्या इकडनं गाड्या गेल्या ते लाईनप्रमाणे जातात आणि नक्कीच नियोजन आजचा चांगला आहे एकदम.
राहतो पण पप्पू शेठ किंवा त्यांची पूर्ण टीमनी जी आज मेहनत घेतली आणि खरं तर आज 180 शर्यती झाल्या.
कोणालाच उभा राहून नाही देऊ. तर कसं बघायला भेटलं आहे आयोजन?
आयोजन एक नंबरच होता. काल पण त्यांच्याशी आमची चर्चा झाली फोनवर, त्याही पण सांगला तुम्हाला काय तकलीफ होणार नाही, पाठीने पण पब्लिक येणार नाही. तेही बोलल्याप्रमाणे तसं वागलं आणि अतिशय सुंदर असं आयोजन चालू आहे आता.
सुट्टीला आता तुम्ही तिकडे होतं, कसं सुट्टीच्या तिकडे कसं काय बंदोबस्त होता?
सुट्टी आज एक नंबर झाली, पण प्रत्येक गाडीची कुठल्या गाडी सुट्टी गलत झाली नाही आणि गालबोट कोणाला लागला नाही.
एक नंबर झाली. बरोबर आहे. कुठलं सांगशील, आज स्वतः तुम्ही गाडी हाकलाला होतं आणि आयोजन कशा प्रकारे आज तुम्ही बघितला?
आजचं आयोजन बोललं तर चांगलाच होता. बोनिवली कधी पण अड्डा असला तर आयोजन त्यांचं एक नंबरच असतं.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा आज एक नवीन अड्डा आपल्याला बघायला मिळतो, म्हणजे बोनिवली अड्डा. तर बघूया अड्ड्यामध्ये जाऊन आजच्या काय घडामोडी आपल्याला बघायला भेटतील आपल्या चॅनलवरती. नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण व्हिडिओ 1 ते 2 3 4 व्हिडिओ नक्कीच येतील, तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि धन्यवाद, तुम्ही खूप सारा प्रेम देता आतापर्यंत आणि असाच प्रेम ठेवा आणि असाच सपोर्ट ठेवा. तर जातो आता अड्ड्यामध्ये. आयोजन बघा किती सुंदर केलं आहे बघण्यासाठी. इथे स्क्रीनसुद्धा दाखवलेली आहे, जेणेकरता त्याच्यावर आपल्याला जो पण पेंडिंगचा निकाल असेल तो बघायला भेटता येईल आणि जे शर्यती असतात त्यासुद्धा एन्जॉय करता येतात. तर बघा आजच्या आयोजनाविषयी तुम्हाला सांगतो. काल आपण बाहेर घेतली, दादांनी सांगितलं होतं की टोकन घेऊनच आम्ही गाड्या पुढे सोडणार आहे. आणि इकडे दादांच्या हातात टोकन पाहिजे. दादा, आज टोकन बघून गाड्या सोडतात का तुम्ही?
टोकन बघूनच आज रीतसर इथनं टोकन त्या बाजूनं पण जोर, उजवीचे पण जोर, डावीचे पण जोर बरोबर असले तरच जातील गाड्या आज. हा नियम ठरवला.
आणि त्याच्यामुळे कुठं ना कुठं आजचा अड्डा पण खूप चांगला चाललाय.
हा, त्याच्यामुळे कोणाला तिकडे पुढे पण अडचण नाही आली आणि इकडे पण अडचण नाही येत.
बरोबर आहे,
टोकन व्यवस्थित होऊन जाईल. आणि 170 गाड्यांची नोंद सांगितली, 170 गाड्यांचा नोंद एंड केली आम्ही, म्हणजे 6च्या आतमध्ये गाड्या अड्डा होऊन जाईल.
बरोबर आहे. आणि याच्या पुढं पण असंच आयोजन बघा
याच्या पुढे मग असंच नोंद राहील. प्रत्येक अड्डेवाल्या हेच करावा.
चालेल. तर मित्रांनो इकडे बघा आजचा पार्टीचा आयोजन कशा प्रकारे केलेले आहे, आपण पब्लिककडनंच जाणू. दादा, काय सांगशील, आजचा हा आयोजन आहे आणि या आयोजनाविषयी जे आयोजकाही जे नियोजन दाखवलं आहे त्यांच्या पाठीचं, त्याच्याविषयी काय सांगशील?
फाटीचं नियोजन एकदम परफेक्ट आहे आणि फाटी एकदम व्यवस्थित केली आहे
आणि हे साईडला बॅरिकेड लावले त्याच्या
साईडला बॅरिगेट एकदम मस्त आहे, काही टेन्शनच नाही पब्लिकला, आतमध्ये जायचा विषयच नाही काही.
आणि स्वतः काल आयोजकाही सुद्धा म्हटलं होतं की कोणी आत, तर अजून काय सांगाल, आज पब्लिक पण आले भरपूर
नियमाचं पालन करताय पब्लिक आज आणि पब्लिक आज फाटीच्या आतमध्ये नाहीच आहे आणि बॅरिगेट एवढे व्यवस्थित लावले आहेत ना तर पब्लिकला बघायला पण भेटते आणि व्यवस्थित शर्ती पण पार पडल्या.
करताय ना? चालेल, धन्यवाद दादा.
Thank you.
दादा, आजचं आयोजन कसं होतं? काल मी आयोजकांची मुलाखत सुद्धा घेतलेली, त्यावेळी सांगितलेलं आम्ही पाठीमध्ये कोणालाच उभा राहून नाही देऊ. तर कसं बघायला भेटलं आहे आयोजन?
आयोजन एक नंबरच होता. काल पण त्यांच्याशी आमची चर्चा झाली फोनवर, त्याही पण सांगला तुम्हाला काय तकलीफ होणार नाही, पाठीने पण पब्लिक येणार नाही. तेही बोलल्याप्रमाणे तसं वागलं आणि अतिशय सुंदर असं आयोजन चालू आहे आता. पब्लिक पण साथ देते त्यांना.
बरं, आयोजन कसा होता?
नक्कीच नक्कीच, आजचं नियोजन एकदम चांगलं आहे. त्यांनी इथूनच डायरेक्ट टोकन सिस्टम चालू केलेली आहे. इथून दोन्ही गाड्या जाताना त्यांना टोकन देतात आणि तिथे जसे लाईन दोन्ही जोड्या इकडनं गाड्या गेल्या ते लाईनप्रमाणे जातात आणि नक्कीच नियोजन आजचा चांगला आहे एकदम.
चांगला आहे ना दादा?
तात्याला मी स्वतःही फोन केलेला का तुम्ही याच्यात काहीतरी बदल करा. ज्या गाड्या जातात तिथं गाड्या जाऊन इकडे एक गाडी मागची गाडी पुढे राहते, पुढची गाडी मागे राहते, त्याच्यात काहीतरी आहे, त्याच्यामुळे शर्यती पूर्ण होत नाही. मग त्यांचा आजचं नियोजन एकदम चांगलं आहे.
आणि दादा पुढचे आयोजक असतील त्याही पण असंच करावं का असं वाटतंय तुम्हाला?
त्यांनी यांचा आदर्श घ्यावा बोनिवली गावचा, तर त्यांनी जे आजच्या केल्या त्यांचा आदर्श घेऊन त्यांनी पुढच्या शर्ती कराव्या.
तुम्ही अड्डा बघितला, बोनिवलीचा अड्डा खूप सुंदर पार पडला.
तो टोकन द्या मला.
काय सांगाल आज बोनिवलीचा अड्ड्याविषयी?
तो पण आणि हा पण दोघं पण
आज बोनिवलीचा अड्डा असा झाला, हा अड्डा झाला असा अड्डा कुठे झालेलाच नव्हता. पहिले वेळी अड्डा बोनिवलीचा झाला, अगदी सुंदर झाला आणि लोकांची अगदी अशी मनाची हौस पूर्ण झाली आणि गाड्या शिल्लकला राहिलेल्या नाही, एका राहिले नाही.
आणि एकही गाडी नाही राहिली. आणि कुठं ना कुठं आज टोकन वाईज ते बघायला सुद्धा भेटला. टोकनचं जे सिस्टम होती त्या सिस्टमनुसारच गाड्या सोडल्या गेल्या, तर काय सांगाल?
त्या टोकन गाड्या आणि टोकन पण भरपूर भेटले आमच्या आता आणि आम्ही टोकनचे भेटले तिकडे रिटर्न केले आम्ही. एकूण गाडी खाली सुटली नाही.
आणि अजून काय सांगाल सुट्टीला? आता तुम्ही तिकडे होतं, कसं सुट्टीच्या तिकडे कसं काय बंदोबस्त होता?
सुट्टी आज एक नंबर झाली पण प्रत्येक गाडीची कुठल्या गाडी सुट्टी गलत झाली नाही आणि गालबोट कोणाला लागला नाही, नाही लागला.
एक नंबर झाले, बरोबर आहे. कुठल्याच प्रकारचा गालबोट नाही लागला. आणि कुठं
असं नियोजन करावं ही माझी नम्राची विनंती आहे. हा जो नियोजन आहे तो कुठे होणार नाही.
नाही होणार, बरोबर आहे.
हा तात्याने अगदी पब्लिकची हाऊस पूर्ण केली.
पूर्ण गेली
हां, एक पण गाडी कोणी मध्ये गेली नाही.
गेली नाही आणि गाड्या पण व्यवस्थित झाल्या.
गावदेवी प्रसन्न पंखुडी साहिल पाटील कानपूर आपलं अभिनंदन.
चालेल चालेल चालेल, धन्यवाद. मित्रांनो आपल्या समोर आहेत तात्या. तात्या काय सांगाल, आज खूप सुंदर आयोजन बघायला भेटलं आम्हाला. एकही गाडी नाही राहिली. आज पहिला असा अड्डा बिंजोरमध्ये आपल्याला बघायला भेटला की त्याच्यामध्ये गाडी नाही राहिली शिल्लक.
या आयोजनाचं असं आहे, आमची जवळजवळ 100 मुलं असतात आणि आम्ही असा यावेळेला केला होता का प्रत्येक माणसाला जागा आम्ही नेमून दिली ती तुम्ही तिथे राहायचा, तुम्ही गाडी सोडायची, कोणी इथे टोकन चेक करायचे आणि त्याबाई लोकांनी पण आम्हाला चांगला सहकार्य केला.
आणि गाडा मालकांविषयी काय सांगाल, आज गाडा मालकांचा पण खूप सारा प्रतिसाद भेटला तुम्हाला?
हां, सर्व जो आहे आयोजनाचा आयोग गाडा मालकांवरच आहे.
गावदेवी प्रसन्न.
मालकांनी पण आम्हाला खूप सहकार्य केला, त्याबद्दल गाडा मालकांचे आम्ही आभार मानतो.
बरोबर आहे. आणि खूप सुंदर आपल्याला आयोजन आजच्या दिवसामध्ये बघायला भेटला. आज स्वतः पप्पू शेठ पाटील इथं होतं मांगरुलचे. मित्रांनो मी तुम्हाला एक कमेंट आलेली एका माझ्या व्हिडिओ कालच्या, त्याच्यामध्ये मी एक रिप्लाय दिली होती की तुम्ही पप्पू शेठ पाटील मांगरुल असताना इथं आयोजन कशा प्रकारे बघायला भेटेल, तो आज आपण बघितलं खूप सुंदर. फक्त एक गोष्टीची दादा, आज लाईव्ह खाली थोडा आपल्याला लाईव्ह न बघायला भेटली.
काय थोडा नेटवर्कचा इश्यू असल्यामुळे होतो कधी कधी, पण इथं आपल्याला स्थानिक ठिकाणी बघायला भेटली सर्वांना.
आणि आयोजन स्थानिक ठिकाणी बघायला भेटली आणि कुठं ना कुठं असं आयोजन आपल्याला पहिल्यांदाच बघायला भेटलं मुंबईमध्ये.
नाही, आता आपल्याला कालाची गरज आहे. सर्व अड्डेवाल्यांनी असं नियोजन करणं कालाची गरज झाली आहे, कारण जेणेकरून मुका प्राणी 3-3 घंटे थांबायला नको म्हणून आम्ही नोंद काल बोललो होतो 170 ते 170 वर एंड केली गाडी नोंद.
बरोबर, 170 वर एंड केली. अजून पुढच्या
आणि टोकनची भाषा केली, टोकनवर वाईटच गाड्या सोडल्या हे करणं.
बरोबर आहे, टोकन वायदीच आणि जास्त करून फेरं पण नाही आज पडलं,
फेरे फक्त 2 परले विचारून गेले आम्हाला, याच्या पहिले एकही फेरा दिला नाही.
एकही फेरा नाही दिला.
बस.
आणि इथल्या जे तुमची गावकरी आहे तेही पण तुम्हाला खूप प्रतिसाद दिला.
भरपूर सर्व मंडळ आमचं चांगलं आहे. बोनिवली मांगरूळ असो, इतकं परिसरातील गावं सर्व सहकार्य करतात आणि आमच्या वरिष्ठ कमिटीचा पण सहकार्य असतं. सर्वांनी बैलगाडा मालकांनी पण सहकार्य वेळेवर केला, त्याच्याबद्दल त्यांचे पण धन्यवाद.
बरोबर आहे. अजून काल दादा योगी दादा म्हटले होते की जो गालबोट लावील त्याला आम्ही दांडका खाली मारू, घडलाच नाही.
तसा काही प्रकारच घडला नाही, त्याच्याबद्दल सर्व मंडळाचे आणि गाडा मालकांचे धन्यवाद.
धन्यवाद आणि प्रेक्षकांचे पण धन्यवाद म्हणा.
प्रेक्षक गाडा मालक आणि मंडळ धन्यवाद सर्व. तसा काही प्रकार घडू नये, घडला नाही हे पण गोष्ट चांगली आहे.
बरोबर आहे, चांगली गोष्ट आहे. आणि कुठं ना कुठं अजून पुढचे जे आपले आयोजक असतील त्यांच्यासाठी काय सांगाल तुम्ही आज तुमचं जे?
पुढचे आयोजक असतील त्यांनी आता टोकन वाईज गाड्या सोडल्या, तर सर्व गाड्या व्यवस्थित होतील. आणि नोंद ही मला वाटतं 170-80 घ्यावा, जेणेकरून अड्डा पूर्ण व्यवस्थित 6-6:30 बंद होईल.
आणि दादा तुमच्या माध्यमातून कधी आता लवकर अड्डा बघायला भेटेल आम्हाला?
आता 4 फेब्रुवारी ना,
28 जानेवारी या दोन तारखेमध्ये.
28 जानेवारी ना तर 4 फेब्रुवारी याच्या दोन्यातनं एक होईल,
बोनिवलीलाच होईल.
हो.
बोलून होईल.
आणि पाटगावच्या अड्ड्याविषयी काय सांगाल दादा तुम्ही?
ते 10 तारखेला आहे, तो अड्डा होईल तेव्हा 9 तारखेला आम्ही.
10 तारखेला.
चला, कोणाच्या बक्षीस बाकी त्यांनी बक्षीस लवकर घेऊन जा. ते चांगल्या पद्धतीने पार पडले आहेत त्याबद्दल ग्रामस्थ मंडळ बोनवली, ग्रामस्थ मंडळ
तर बघा मित्रांनो, आजच्या अड्ड्याचे संपूर्ण ही जेवढी पण लोक आहेत ते सर्वांचा आज सपोर्ट भेटला आणि दादानीच करून दाखवला खूप सुंदर.
ढोके, ग्रामस्थ मंडळ गोरपे आणि
दादा धन्यवाद. समालोचक राहुल भोईर. आणि मगाशीपासून तुम्ही ऐकलंच असेल अड्ड्यामध्ये खूप शिस्त पद्धत आज बघायला भेटली. काय सांगाल राहुल भोईर तुम्ही?
ना आजचा नियोजन खरं जबरदस्त एक नंबर होता. मी मगाशी देखील उल्लेख केला, पप्पू शेठ इकडे सकाळपासून होते आणि सकाळपासून आपण बघितलं की ती स्वतः इकडे उपस्थित होते आणि प्रत्येकाचा टोकन नंबर, आता पण एक चांगली सिस्टम झाली की टोकन नंबरनुसार दोन्ही गाड्या जर सोबत गेल्या, म्हणजे इकडचा डावीचा आणि उजवीचा दोघं जण सोबत गेले तर काय होतो, त्रास होत नाही. मग काय होतं, एक पुढे जातो एक मागे राहतो. पण पप्पू शेठ किंवा त्यांची पूर्ण टीमनी जी आज मेहनत घेतली आणि खरं तर आज 180 शर्यती झाल्या, त्याच्यामध्ये एक दोन कॅन्सल झाल्या असतील, पण शर्यती चांगल्या झाल्या आणि चांगला मैदान पार पडलं.
आणि
फक्त एकच आहे का जर तुम्ही चांगलं नियोजन केलं व्यवस्थित, तुमच्याकडे मंडळाचे चांगले जर माणसं असतील तर तुमचं नियोजन चांगलं होतं. आता बघा सकाळपासून इकडे सगळे उपस्थित होते. तुमच्या सोडणे इथनं गाडी नेण्यापासून तर खाली सोडण्यापासून जर तुमचं नियोजन असेल तुमचा सगळा मैदान चांगला होईल. फक्त काय आपले जे प्रेक्षक आहेत त्यांना आपण त्यांनी पण जर सपोर्ट करायला पाहिजे मैदानाला. सगळ्यांचा चांगला प्रयत्न असतो. पण बोनिवलीचा आजचा मैदान पप्पू शेटने जसं सांगितलेलं की आम्ही काहीतरी वेगळा करू, त्या हिशोबाने आजचा सगळेच मैदानं चांगले होतात, पण आजचा मैदान खरंच जामच भारी होता आणि खरं मजा आली खूप मैदानात.
धन्यवाद.
काका, काय सांगाल आजच्या आयोजनाविषयी?
आजचं आयोजन झाला ना, अशा प्रकारे माझ्या मते सगळ्या आयोजकांचं असंच आयोजन व्हायला पाहिजे. बघा, रीतसर गाड्या पण रीतसर सुटल्या, रीतसर गाड्या पण आल्या, प्रत्येकी टोकन दिल्यामार्फत गाड्या गेल्या पायथ्यावर. अशाच आजचा जो मैदान सुंदर झाला, असाच मैदान प्रत्येक ठिकाणी असंच व्हायला पाहिजे.
आणि काका, प्रेक्षकही कसा तुम्हाला प्रतिसाद दिला?
हो, प्रेक्षकांनी तर आज आम्हाला मोलाचं सहकार्य दिला, कारण कुठलाही प्रेक्षक आतमध्ये नाही आला, कुठल्याही आम्हाला व्हॉलेंटियरला त्रास झाला नाही. अशा प्रकारे आज प्रेक्षकांचं आम्हाला मोलाचं सहकार्य आहे.
बरोबर आहे, धन्यवाद काका. मित्रांनो, काल दादाला बघितलं असेल, बाईट दिली होती दादानी. दादा, आयोजन खूप चांगलं झालं, काय सांगा?
आता आयोजन तर आम्ही पहिलेच ठरवला होता ना का आयोजन करूनच दाखवतात चांगलं, जेवढा होईल तेवढा चांगला, कोणाला गालबोट आपल्या अड्ड्याला लागेल ना, असंच आम्ही ठरवला होता. एकदम पहिल्यापासून आम्ही मनावर घेतला होता. अड्डा एकदम आम्ही सक्सेसफुल करू.
तशा प्रकारेच झाला आणि प्रेक्षकही तुम्हाला सपोर्ट दाखवला.
ना सहकार्य केला आम्हाला प्रेक्षकाही आणि शेकडोवाल्याही पण आम्हाला सहकार्य केला, त्याच्याबद्दल आम्ही त्यांचा मनापासून आभार.
आपल्या समोर ड्रायव्हर काकारोल गावचे, काय सांगाल? आज आयोजन खूप चांगलं बघायला भेटलं,
नाही, एकदम मस्त आयोजन होता ना. त्यांचा सुट्टीपर्यंत त्याही बांधबीन टाकलेली आणि काठी पण लावलेली.
काठी पण लावलेली आणि प्रेक्षकही पण सपोर्ट दाखवला.
हो.
योगेश दादांचा मुलगा आज ते पण बोलणार आहेत, कारण त्यांचा खूप चांगला मैदान झाला. काय सांगशील आज मैदानाविषयी?
लय भारी झालं.
चांगलं झालं. कसा तुम्हाला प्रतिसाद भेटला सर्व लोकांचा? गाडा मालकाही तुम्हाला सपोर्ट केला का?
हा, भारी.
भारी केला ना? आणि तुमची स्वतःच्या गाडीचा काय झाला आज इथं?
जिंकली.
जिंकली का? गुलाल झाला का?
हो.
कोण तुमचा, तुमच्या बैलाचं नाव सांग.
भांडे आणि चेंडू.
चेंडू आणि भांड्या ही गाडी झाली का?
हा.
चालेल. मित्रांनो बघा, मुंबई किंग गणपत ड्रायव्हर पोसरी. काय सांगशील, आज स्वतः तुम्ही गाडी हाकलाला होतं आणि आयोजन कशा प्रकारे आज तुम्ही बघितला
आजचं आयोजन बोललं तर चांगलाच होता. बोनेली कधी पण अड्डा असला तर आयोजन त्यांचं एक नंबरच असतं.
आणि कशा प्रकारे तिथं शिस्त पद्धत होती? आज कुठल्याही गाडीला काही त्रास नाही झाला
कोणाला त्रास नाही झाला. जसं टोकन इकडनं देत तसं तिकडनं गाड्या सोडत.
आणि आजच्या दिवसामध्ये तुम्ही स्वतः किती गाड्या आज आणल्या?
माझ्या हातामध्ये 2 गाड्या पारल्या, परंतु मी 7-8 गाड्या जिंकल्या.
चालेल, धन्यवाद.
नक्कीच आहे.
हा अड्डा लकी आहे तुमच्यासाठी आणि पुढच्या पण अड्ड्यामध्ये तुम्ही नक्कीच दिसाल.
हा अड्डा आपल्याला कधी फसवत नाही. हा अड्ड्यात आपल्याला गुलाल असतोच.
काय सांगशील बाला, तुमच्या गावात इतका खूप सुंदर आयोजन बघला आम्ही, आयोजनाविषयी काय सांगशील?
आयोजन तर खूप चांगलं होतं. पाणी बिणी खूप मारलेलं मैदानावर, काही तुटला पण नाही.
मित्रांनो, आज मी प्रत्येकाचं एक मत घेणार आहे, कारण आयोजन खूप चांगलं बघायला भेटलं. काय सांगाल आयोजनाविषयी?
आयोजन एक नंबर झाला. बोनोलीवाल्यांचं आयोजन एक नंबरच असतो आणि बोनोली प्रत्येक माणूस बोनोली येताना खूप हौशेने येत असतो आणि बोनोलीवाल्यांनी पण ती हौस जोपासण्यासाठी बरोबर मैदानाचं नियोजन केला होता. टोकन बाय टोकन, गाडी बाय गाडी सोडली होती आणि असाच बोनोलीवाल्यांनी सपोर्ट करावा प्रत्येक अड्ड्याला आणि बोनोलीवाल्यांना पण प्रेक्षकांनी सगळ्यांनी सपोर्ट करावा, गाडी मालकांनी पण.
सपोर्ट हा बरोबर.
तर चला मित्रांनो, खूप सुंदर आयोजन बघायला भेटला आजचा. फक्त लाईव्ह नव्हती, ते नेटवर्कमुळे थोडा प्रॉब्लेम झाला, पण ती लाईव्ह पण तुम्हाला उद्या लवकरच बघायला भेटेल. तेजस भोईर मानेरगावचे यांच्या ग्रामीण टेनिस क्रिकेट या चॅनेलवर होते आणि ती ती बघायला भेटेल तुम्हाला. खाली एकच लाईव्हचं थोडा प्रॉब्लेम झाला, बाकी आयोजन इतकं सुंदर झालं ना, बघायला पण खूप मजा आली, प्रेक्षकांनाही मजा आली आणि सर्वांना मजा आली. चालेल, चला भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये.